मित्रांनो नमस्कार. तुम्ही शेळी पालन व्यवसाय करू इच्छित असाल आणि त्यासाठी शासकीय अनुदान हवे असेल तर मग लगेच तुमचा अर्ज सादर करा, कारण शेळी गट वाटप योजना सुरू झालेली आहे आणि यामध्ये तुम्हाला अनुदानावर शेळ्या मिळणार आहेत. शासकीय अनुदानावर शेळ्या खरेदी करण्यासाठी कुठे आणि कसा अर्ज करावा लागतो, हा अर्ज डाउनलोड कसा करावा, अर्ज करण्याची शेवटची तारीख कोणती आहे, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेळी गट वाटप योजनेची एक फाईल असते, ती संपूर्ण फाईल व्यवस्थित भरून पंचायत समितीच्या पशुसंवर्धन विभागास तुम्हाला सादर करावी लागते. शेळीपालन योजनेची ही संपूर्ण फाईल तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या कॉम्प्युटरमध्ये डाउनलोड करू शकता आणि प्रिंट काढून तुमचा अर्ज सादर करू शकता. ही फाईल डाउनलोड करण्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही संपूर्ण फाईल अगदी आरामशीर तुमच्या कॉम्प्युटरमध्ये डाउनलोड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी आपणास विनंती आहे की आपण अजूनही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लाल रंगाचे बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती किंवा सूचना सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळू शकतील. जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाच्या वतीने वैयक्तिक लाभाच्या योजना, आदिवासी उपाययोजना, शेळीगट वाटप योजना व एक दिवसीय कुक्कुट पिल्ले शंभर इत्यादी योजनांसाठी हे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख पाच नोव्हेंबर दोन हजार एकवीस आहे. शेतकरी बंधूंनो, ही योजना प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू असते. सध्या ही योजना अहमदनगर जिल्हा परिषदेच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर नगर जिल्ह्यातील असाल तर नगर जिल्ह्यातील जे तालुके आहेत त्या तालुक्याच्या पंचायत समितीच्या पशुसंवर्धन विभागाच्या ऑफिसमध्ये हे अर्ज तुम्हाला सादर करायचे आहेत. मित्रांनो, शेळीगट वाटप योजनेसंदर्भातील बातमी दैनिक ॲग्रोवन वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. ती बातमी तुम्हाला बघायची असेल तर त्या बातमीची डाउनलोडिंग लिंक सुद्धा या ठिकाणी मी दिलेली आहे. शेळीगट वाटप योजनांचे हे अर्ज ऑफलाईन आहेत. या अर्जातील विचारलेल्या माहितीनुसार तुम्हाला योग्य त्या ठिकाणी योग्य ती माहिती लिहून हा अर्ज तालुक्याच्या पंचायत समिती येथील पशुसंवर्धन विभागात सादर करायचे आहे. या अर्जाचा नमुना तुमच्यासाठी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून किंवा टच करून तुम्ही ही शेळी पालन योजनेची संपूर्ण फाईल तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये डाउनलोड करू शकता आणि प्रिंट काढून तुमचा अर्ज सादर करू शकता. शेतकरी बंधूंनो, हा अर्ज कसा भरावा या संदर्भातील थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा एक अर्ज आहे. हा अर्ज तुम्हाला व्यवस्थित भरून तुमच्या पंचायत समिती येथील पशुसंवर्धन विभागात सादर करायचा आहे. दहा शेळ्या व एक बोकड शेळीगट वाटप करणे लाभार्थ्याने करावयाचा अर्जाचा नमुना. या अर्जावर मागील तीन महिन्यातील पासपोर्ट आकाराचे एक रंगीत छायाचित्र या ठिकाणी चिटकवायचे आहे. अर्जदाराने त्यांचे नाव या ठिकाणी लिहायचे आहे. फोटो ओळखपत्राची सत्यप्रत जोडावी. त्यानंतर पत्रव्यवहारचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचं गाव टाका, त्यानंतर तालुका टाका, जिल्हा टाका आणि पिनकोड टाका. संपर्कासाठी अर्जदाराचा दूरध्वनी किंवा भ्रमण क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. अर्जदाराचे वय टाका. त्यानंतर अर्जदार स्त्री आहे किंवा पुरुष आहे यापैकी स्त्री असेल तर स्त्री या पर्यायावरती टिक करा, पुरुष असेल तर पुरुष या पर्यायावरती टिक करा. त्यानंतर अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे काय, अर्जदार दारिद्र्य रेषेखालील असल्यास हो या पर्यायावरती टिक करा, नसल्यास नाही या पर्यायावरती टिक करा.
जर अर्जदार दारिद्र्य रेषेखालील असेल तर या ठिकाणी तुम्हाला दारिद्र्य रेषेखालील असल्याचा दाखला या अर्जासोबत जोडावा लागणार आहे. त्यानंतर कुटुंब सदस्य संख्या किती आहे ती देखील माहिती या ठिकाणी द्यायची आहे. तुमच्या कुटुंबामध्ये पुरुष किती आहेत, महिला किती आहेत आणि एकूण संख्या किती होते ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. अर्जदाराच्या मालकीची स्वतःची शेतजमीन आहे काय, असल्यास होय करा, नसल्यास नाही या पर्यायावरती टिक करा. जर अर्जदाराकडे स्वतःची जमीन असेल तर किती एकर आहे किंवा किती गुंठे आहे ही या ठिकाणी तुम्हाला लिहायचे आहे. आणि सत्यता पडताळणीसाठी सातबारा उतार्याची एक झेरॉक्स कॉपी या ठिकाणी या अर्जासोबत तुम्हाला जोडायची आहे. स्वतःची जमीन नसल्यास शेळ्यांसाठी वाडा बांधण्याचा जागेचा एक सातबारा उतारा व जमीन मालकाचे संमतीपत्र जोडावे. म्हणजेच काही शेतकऱ्याकडे शेळीपालन व्यवसाय करण्यासाठी जमीन नसते, अशा वेळी ते दुसऱ्या शेतकऱ्याचा सातबारा या ठिकाणी जोडू शकतात. त्या सातबाऱ्यासोबत त्या शेतकऱ्याचे संमतीपत्र या ठिकाणी अर्जदारास जोडावे लागणार आहेत. त्यानंतर चारा पिके घेण्यासाठी सिंचन व्यवस्था उपलब्ध आहे काय, ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी सादर करायची आहे. अर्जदाराकडे सध्या उपलब्ध असलेल्या पशुधनाचा तपशील या ठिकाणी संकरित गाई किती आहे त्याची संख्या टाका, गावठी गाईची संख्या टाका, शेतीकाम किंवा ओढकामासाठी जे बैल आहेत त्या बैलांची संख्या टाका, म्हशी असतील तर म्हशीची संख्या टाका, शेळ्यांची संख्या टाका आणि मेंढ्या जर असतील तर मेंढ्यांची संख्यासुद्धा या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर अर्जदाराकडे शेळ्यांसाठी वाडा उपलब्ध आहे काय, असल्यास हो या पर्यायावरती क्लिक करा, नसल्यास नाही या पर्यायावरती क्लिक करा. जर वाडा असेल तर किती जनावरांसाठी हा वाडा आहे, त्या वाड्यामध्ये किती जनावरे सामावू शकतात, राहू शकतात, ती संख्या या ठिकाणी टाकायची आहे. अस्तित्वातील वाडा प्रकारमध्ये वाडा कसा आहे, कच्चे बांधकाम केलेला आहे, पक्के बांधकाम केलेलं आहे की वाडा हा गवती छपरापासून तयार केलेला आहे, जो पर्याय तुम्हाला या ठिकाणी लागू असेल त्यावरती टिक करा. अर्जदाराने शेळी पालन विषयक प्रशिक्षण घेतले आहे काय? मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर शेळी पालन प्रशिक्षण घेतले असेल तर होय या पर्यायावरती टिक करा, नसेल तर नाही या पर्यायावरती टिक करा. हा अर्ज करण्यासाठी जर तुम्ही शेळी पालन प्रशिक्षण घेतले असेल तर या शेळी पालन प्रशिक्षणाचा या ठिकाणी तुम्हाला थोडा ॲडव्हान्टेज, थोडा लाभ या ठिकाणी मिळू शकतो. जर तुम्ही शेळी पालन प्रशिक्षण घेतलं असेल तर या ठिकाणी त्या शेळी पालन प्रशिक्षणाची सर्टिफिकेटची एक छायांकित प्रत तुम्हाला या ठिकाणी जोडायची आहे. अर्जदार अनुसूचित जाती किंवा आदिवासी आदिवासी प्रवर्गातील आहे काय, असल्यास होय किंवा नाही या पर्यायावरती टच करा. त्यानंतर अर्जदार बचत गटाचा सदस्य आहे काय, असेल तर होय, नसेल तर नाही. बचत गटाचा सदस्य असल्यास या ठिकाणी बचत गटाचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर बचत गट ज्या क्षेत्रात काम करीत आहे त्याचा उल्लेख या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहे काय, असल्यास होय किंवा नाही या पर्यायावरती क्लिक करा. असल्यास सेवानियोजन कार्यालयाच्या नोंदणी पर नोंदणीची प्रत या ठिकाणी जोडावी लागणार आहे. या योजनेअंतर्गत माझे प्रकरण मंजूर झाल्यास त्या दिनांकापासून एक महिन्याच्या कालावधीत लाभार्थी हिश्श्याची रक्कम मी स्वतः उभी करण्याची हमी देत आहे. बँकेकडून कर्ज मंजूर करून घेण्याची जबाबदारी माझ्यावर राहील. माझ्या हिश्श्याची रक्कम मी उभारल्याशिवाय मला या योजनेचा लाभ मिळणार नाही याची मला जाणीव आहे. कर्जासाठी बँकेचे नाव व शाखा या ठिकाणी प्रमाणित करतो करते की वर नमूद केलेली माहिती स पूर्णपणे सत्य आहे. या माहितीमध्ये कोणतीही असत्यता आढळल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी माझ्यावर राहील व त्यामुळे मी उक्त योजनेचा लाभ मिळण्यास अपात्र ठरेन अथवा मला या योजनेखाली मंजूर करण्यात आलेल्या लाभाची वसुली माझ्याकडून करण्यात येईल याची मला जाणीव आहे व त्यास माझी पूर्ण संमती आहे. या सर्वात शेवटी अर्जदारांनी या ठिकाणी त्यांची सही करावी, सही नसेल तर अंगठा या ठिकाणी टेकवायचा आहे.
या अर्जासोबत जोडायची कागदपत्रे, फोटो ओळखपत्राचे सत्यप्रत, दारिद्र्य रेषेखालील असल्याचा दाखला, सातबारा व अट उतारा आणि ग्रामपंचायत नमुना नंबर आठ, प्रशिक्षण घेतले असल्यास प्रमाणपत्राची छायांकित प्रत, जातीचा दाखल्याचे सत्यप्रत, बचत गट सदस्य असल्यास प्रमाणपत्र, रोजगार स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव नोंदणी कार्डाचे सत्यप्रत, अपत्य दाखला इत्यादी कागदपत्रे या अर्जासोबत तुम्हाला जोडायची आहे. तर अशा पद्धतीचा हा अर्ज तुम्हाला या ठिकाणी सादर करायचा आहे. मित्रांनो, या फाईलमध्ये संमतीपत्र देखील असणार आहे. संमतीपत्राप्रमाणेच या ठिकाणी बचत गटाचे सदस्य असल्याबाबतचे प्रमाणपत्र, रहिवासी स्वयंघोषणापत्र, रहिवासी स्वयंघोषणापत्रावर तुम्हाला अर्जदाराचा एक फोटो या ठिकाणी लावावा लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र नागरी सेवा म्हणजेच लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र नियम दोन हजार एक मधील प्रतिज्ञापत्राचा नमुना अ देखील या फाईलसोबत जोडावा लागणार आहे. त्यानंतर संस्था प्रमुख वैद्यकीय दवाखाना यांचे प्रमाणपत्र, पशुधन विकास अधिकारी यांचे शिफारसपत्र. तर अशा पद्धतीने विविध प्रकारचे सात कागदपत्रे या फाईलमध्ये जोडावे लागणार आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचा शेळी पालन गट वाटप योजनेसाठीचा अर्ज सादर करू शकता. मित्रांनो, हे कागदपत्रे सादर केल्यानंतर त्यानंतर पुढील प्रोसेस कशी असते ती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. एकदा का तुम्ही विहित नमुन्यामध्ये शेळी गट वाटप योजना अर्ज सादर केला, त्यानंतर या अर्जाचे काय होते ते जाणून घेऊयात. शेतकऱ्याने पंचायत समिती ते ऑफलाईन अर्ज सादर करावा. काही ठिकाणी हे अर्ज ऑनलाईन असतात. अर्ज सादर केल्यानंतर अर्जाची पोच घ्यावी. अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेनंतर जिल्हा पशुसंवर्धन समितीच्या वतीने एक लॉटरी काढली जाते. ज्या लाभार्थ्याची या योजनेसाठी निवड होते त्यांना पत्राद्वारे उर्वरित रक्कम भरण्यासाठी पशुसंवर्धन विभागाच्या वतीने कळविले जाते. खुल्या प्रवर्गासाठी पन्नास टक्के अनुदान असते, तर एस सी एस टी आणि इतर प्रव प्रवर्गासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान असते. लाभार्थ्याला जर पन्नास टक्के अनुदान मिळणार असेल तर उर्वरित पन्नास टक्के रक्कम पशुसंवर्धन विभागाच्या वतीने देण्यात आलेल्या खाते क्रमांकावर डिमांड ड्राफ्ट किंवा विभागाच्या सुचवलेल्या प्रमाणे पेमेंट करावे लागते. अशीच पद्धत पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळालेल्या लाभार्थ्यासाठी सुद्धा आहे. त्यानंतर शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर एक बंद पत्र लिहून द्यावे लागते. त्या बंद पत्राचा नमुना या ठिकाणी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही तो डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये वाचू शकता. अर्ज सादर करताना दिलेल्या कागदपत्राची तुमची निवड झाल्यावर पडताळणी केली जाते. विभागाकडून सुचवलेल्या ठिकाणाहून शेळ्यांच्या वजनानुसार शेळी वाटप केले जाते. शेळ्यांचा विमा काढावा लागतो, कारण शेळी दगावली तर नुकसान भरपाई लाभार्थ्याला मिळू शकते. तर अशा पद्धतीने ही एक प्रोसेस असते. ग्रामीण भागामध्ये तसेच शहरी भागामध्ये प्रचंड प्रमाणात आज बेरोजगारीचे प्रमाण आपल्याला वाढताना दिसत आहे. या बेरोजगारीवर आळा घालण्यासाठी शेळीपालन व्यवसाय केल्यास शेळीपालन व्यवसाय करणे हा त्यावरील एक उत्तम उपाय असू शकतो. मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपण समजतो की आपल्याला शेळ्याविषयी भरपूर माहिती असते, परंतु असे नसते. शेळीपालन व्यवसाय यशस्वी करण्यासाठी तुम्हाला प्रशिक्षण घेणे गरजेचे असते. या प्रशिक्षणामध्ये तज्ज्ञ व्यक्तीकडून तुम्हाला व्यावसायिक आणि इतर महत्त्वाची माहिती दिली जाते, जी की तुम्हाला तुमच्या शेळीपालन व्यवसायामध्ये खूप फायद्याची ठरू शकते. विविध शासनमान्य संस्था शेळीपालन प्रशिक्षणाचे आयोजन करत असतात. कधीतर हे प्रशिक्षण ऑनलाईन देखील असते. ऑनलाईन प्रशिक्षणामध्ये शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा देखील वाचतो. त्यामुळे अशा प्रशिक्षणामध्ये शेतकरी बांधवांनी सहभागी होऊन ज्ञान मिळवले पाहिजे.
शेळीपालन प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र मिळते, जे की बँकेकडून कर्ज मिळवण्यासाठी उपयोगी पडू शकते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये शेळीपालन गट वाटपासाठी ऑफलाईन अर्ज कसा करावा या संदर्भात माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद.